आपण पाहत आहात Press Media News.
धक्कादायक! भिगवणमध्ये पुलावरून कंटेनर खाली कोसळला, चालक जागीच ठार. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पुण्यावरून सोलापूरच्या दिशेनं निघालेला भरधाव कंटेनर कठड्याला धडकून रस्त्यावर कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेत कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. भिगवण तालुका इंदापूर हद्दीतील मदनवाडी चौकात शनिवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. श्रवणकुमार भगवती प्रसाद यादव, वयवर्ष 37, राहणार मुंबई, मूळ राहणार उत्तर प्रदेश असं अपघातात मृत्यू झालेल्या चालकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंटेनर चालक संपादक श्रवणकुमार यादव हा पुणे सोलापूर महामार्गावरून सोलापूरच्या दिशेनं निघाला होता. भिगवण परिसरातील मदनवाडी चौकात आली असता चालक श्रवणकुमार यादव याचा कंटेनरवरील ताबा सुटला. यामध्ये कंटेनर हा पुलावरून 20 ते 25 फूट रस्त्यावर पडला. दरम्यान या अपघातात ट्रक कंटेनर चालक श्रवणकुमार यादव याला मोठा जखमा झाल्या होत्या. स्थानिक नागरिक व आपुलकीच्या सेवा रुग्णवाहिकेच्या माध्यमातून पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या घटनेचा पुढील तपास भिगवण पोलीस करत आहेत.